नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, आज आपण आलेलो आहे श्रीराम ऑटो केअर येथे. तर इथे तुम्हाला महिंद्रा पिकअप म्हणजे महिंद्रा बोलेरो पिकअपचे डिस्क भेटतील अतिशय उत्तम दरामध्ये. तर अवश्य भेट द्या. संगमनेर येथे आहे श्रीराम ऑटो केअर. महिंद्रा गाडीचे सर्व स्पेअर पार्ट्स मिळतील. तर तुम्हाला सर्व प्रकारचे टायर्स देखील इथे मिळते. हे पाहू शकता तुम्ही, सर्व प्रकारचे टायर्स इथे मिळते. पाहू शकता तुम्ही, सर्व गाड्यांचे टायर्स मिळतील तुम्हाला. सायकलचे मागचे पुढचे ट्यूबलेस ट्यूब टायर सुद्धा इथे मिळतील. तर एकदा अवश्य भेट द्या. हे पाहू शकता तुम्ही, स्कूटीचे सुद्धा टायर आहेत. आणि संगमनेरमध्ये राजेंद्र होंडाच्या समोर आपलं शोरूम आहे. हे पाहू शकता तुम्ही, सह्याद्री कॉलेजच्या समोर मोठी पाण्याची टाकी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कशा आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि आमच्या दुकानाला, शोरूमला अवश्य भेट द्या. श्रीराम ऑटो केअर संगमनेर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. हाय, 18 जण लाईव्ह आलेले आहेत. 18 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी नवनवीन माहिती देऊ शकेल. तरी आपल्या चॅनलवरील व्हिडिओना एकदा अवश्य भेट द्या. व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हॅलो किरण गावडे सर, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार.
किरण गावडे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणाचं युट्यूब चॅनल असेल तरी कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आमचं युट्यूब चॅनल आहे, जेवढी शक्य होईल तेवढी मदत अवश्य करणार. नमस्कार. जर तुमचं देखील युट्यूब चॅनल असेल नवीन तर अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जल फिल्टर वगैरे सर्व आहेत आपल्याकडे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
HDFC bank smart hub व्यापार पर 89 रुपए प्राप्त हुए। धन्यवाद।
नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? जॉईन करता का तुम्हाला?
काय?
जॉईन करता का लाईव्ह?
कसं कसं?
युट्यूबला मी तुम्हाला आहे ना शेअर करतो.
जॉईन करा. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या संघ लाईव्ह आलेले आहेत श्रीराम ऑटो केअरचे मालक धनंजय देशमुख सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या शोरूममध्ये काय काय भेटतं सर?
आपल्याकडं महिंद्रा अँड महिंद्राचे genuine part, pickup, Bolero, Scorpio, Mahindra Jeeto, Mahindra Supro ह्या सर्व गाड्यांचे आपल्याकडं महिंद्राचे original spare part, servicing, tyre, wheel alignment, wheel balancing, सर्व मेंटेनन्सचे कामं आपल्याकडे होतात. ॲटोमोबाईलमध्ये जे स्पेअर लागतील, oil, oil filter, diesel filter, air filter, parking cable, indicator light, सस्पेन्शनचे काम, क्लच प्लेट, प्रेशर प्लेट, गिअरबॉक्सचे काम, इंजिन काम इत्यादी मेंटेनन्सचे सर्व कामे आपल्याकडं होतात. आपल्याकडं ट्रेन असे मेकॅनिक आहेत. लोकांचा, ट्रेन मेकॅनिक लोकांचा स्टाफ आहे. सर्व काही आपल्याकडे सुविधा अत्याधुनिक उपलब्ध आहेत. आपल्याकडे श्रीराम ऑटो केअर संगमनेर येथे चावी बनवण्याचं मशीन देखील आहे. जर आपल्याकडे चावी असेल आणि दुसरी चावी जर आपल्याला बनवायची असेल, ती सुद्धा सुविधा आपल्याकडं पुरवली जाते.
तर सर, आपल्याकडे कोणकोणते टायर भेटतात? ट्यूबलेस टायर, ट्यूब म्हणजे ट्यूबलेस टायर, ट्यूब टायर, दोन्ही प्रकारचे टायर भेटतात सर. सर्व गाड्यांचे टायर भेटतात का सर?
आपल्याकडं टू व्हीलरचे ट्यूब टायर, ट्यूबलेस टायर मध्ये MRF, CEAT, JK हे सर्व टायर आपल्याकडे होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे कारचे पिकअप असेल, बोलेरो असेल, 215 75 R15 हे टायर देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. पिकअपचे 715 LT 12 ply हे सुद्धा टायर उपलब्ध आहेत.
हे टायर आपल्याकडे उपलब्ध आहेत, पाहू शकता.
स्कूटी, ॲक्टिवा, टू व्हीलर, त्याचप्रमाणे महिंद्रा स्कूटीचे टायर हे देखील उपलब्ध आहेत.
टायर आहे. सर्व टायर आहे, ते मागचे पुढचे टायर आहे.
ट्यूबलेस टायर, ट्यूब टायर हे सर्व काही उपलब्ध आहेत.
आपल्याकडे डिस्क पण आहे सर.
महिंद्रा बोलेरो पिकअपच्या, महिंद्रा अँड महिंद्राच्या ओरिजिनल डिस्क आपल्याकडं डिस्काउंट रेटमध्ये उपलब्ध आहेत. तसेच इतरही डिस्क आपल्याकडं होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे. तुमचा पत्ता श्रीराम ऑटो केअर, सह्याद्री कॉलेज जवळ, संगमनेर. मोबाईल नंबर 9850263690. पिकअपची डिस्क ही आहे. साधारणतः पिकअपला पासिंग आहे 1.5 टनाचं, परंतु आपली महिंद्राची पिकअप साधारणतः 3 टन माल हा घेऊन जात असते. त्यासाठी भक्कम अशा डिस्क आपल्याकडे उपलब्ध आहेत.
रोहित तोडकर सर नमस्कार. रोहित तोडकर सर म्हणताय का संगमनेरला यायचं का गाडी रिपेअर करायला, सर्व्हिस करायला?
हा, काय बोलतो सर?
रोहित तोडकर सर म्हणताय आता संगमनेरला येऊ का गाडी सर्व्हिसला?
येस, यावे यावे सर्व संगमनेरला यावे.
संगमनेरला आहे, समनापूरला देखील.
समनापूरला देखील आहे.
हो. नमस्कार रोहित तोडकर सर, प्लीज व्हिडिओला अवश्य लाईक अवश्य करा. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, thank you.
नमस्कार सर. तर पाहिलंय आपण, नमस्कार. तर पाहिलं आपण आपल्या संघ आले होते आज महिंद्रा शोरूमचे मालक म्हणजेच श्रीराम ऑटो केअर. इथं तुम्हाला नवीन गाडी सुद्धा भेटेल. रोहित तोडकर सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय म्हणणं आहे तुमचं? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
संगमनेरला चक्कर झाली तर अवश्य भेट द्या. आणि नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला भेटूया आपण दुपारी लाईव्ह मध्ये. तर तोपर्यंत बाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.